एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत भारत नक्षलमुक्त करण्याच्या दिशेनं यशस्वी वाटचाल करत असून गेल्या दहा वर्षात देशातल्या नक्षल प्रभावित जिल्ह्यांची संख्या एकशे सव्वीस वरून अठरापर्यंत कमी झाली आहे, असं सी आर पी एफच्या महासंचालकांनी सांगितलं. छत्तीसगडच्या बिजापूर इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. छत्तीसगडचे पोलीस महासंचालकही या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. गेल्या काही वर्षात सरकार आणि निमलष्करी दलांनी स्थानिक पोलिसांसोबत राबवलेल्या सुनियोजित नक्षलविरोधी अभियानामुळे सर्वच पातळ्यांवर यश मिळालं आहे, असं त्यांनी सांगितलं. दोन हजार चौदामध्ये देशात एक हजार ऐंशी नक्षलविरोधी घटनांची नोंद झाली. दोन हजार चोवीसमध्ये ही संख्या तीनशे चौऱ्याहत्तरपर्यंत कमी झाली आहे. सर्वसामान्य लोकांवर होणाऱ्या नक्षली हल्ल्यांची संख्याही लक्षणीयरित्या घटली आहे, असं त्यांनी सांगितलं. नक्षलवाद सोडून समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊ इच्छिणाऱ्यांसाठी सरकारनं विशेष धोरण बनवलं आहे. त्याअंतर्गत दोन हजार चोवीसमध्ये नऊशे अठ्ठावीस तर दोन हजार पंचवीसमध्ये आतापर्यंत सातशे अठरा नक्षलवादी शरण आल्याचं त्यांनी सांगितलं. नक्षलग्रस्त भागामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं केली जात असून त्यात स्थानिकांचा सहभाग वाढवला जातोय, असंही ते म्हणाले. गेल्या काही दिवसात छत्तीसगड तेलंगणा सीमेवर सुरक्षा दलांनी सलग एकवीस दिवस राबवलेल्या अभियानात सोळा महिला नक्षलवाद्यांसह एकतीस नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात आल्याचं छत्तीसगडच्या पोलीस महासंचालकांनी सांगितलं.